नमस्कार मित्रांनो, YASHODA PRABHODHINIमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे व्हिडिओ घेतच असतो. आज आपण वक्फ बोर्डवर विषय असणार आहे आपला. वक्फ बोर्डबद्दल आपल्याला माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. तरी पण आपल्याला आमचे व्हिडिओ आवडत असेल, आमच्या चॅनलची माहिती आपल्या उपयोगी पडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. चला तर मग समोर Unified Waqf Management and Empowerment Efficiency and Development हे या विधेयकाचं नाव आहे. हे विधेयक मांडलं होतं किरण रिजिजू यांनी लोकसभेमध्ये. तुम्हाला कशा प्रकारचा क्वेश्चन येईल बघा, हा क्वेश्चन एक भरपूर वेळेस येतो, आताच मागे येऊन गेला होता का महिला आरक्षण विधेयक हे कोणी मांडलं होतं लोकसभेमध्ये, तसंच याच्यावर असा क्वेश्चन येऊ शकतो. Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development हे विधेयक लोकसभेमध्ये कोणी मांडलं होतं, तर हे मांडले अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी. चला तर मग समोर चालू आहे. किरण रिजिजू यांनी हे मांडण्या अगोदर एक पॉलिटिकल म्हणजे बाहेर स्टेटमेंट केलं होतं, हे लोकसभेत केलेलं नाही आहे. जर आम्ही आज हे विधेयक सादर केले नसते, जर आपण ज्या इमारतीत बसलो आहोत ती संसदेची इमारत देखील आपल्या मालमत्ता दावा करू शकले असते. बघा, वक्फ बोर्डला एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याअंतर्गत असे अधिकार देण्यात आलेले होते की वक्फ बोर्ड जर एखाद्या मालमत्तेवर अधिकार सांगाल तर ती मालमत्ता वक्फ बोर्डची होऊ शकते. त्या मालमत्तेचा जो मालक आहे त्या मालकाला वक्फ बोर्ड न्यायाधिकरणामध्ये म्हणजे ट्रिब्यूटमध्ये असं सिद्ध करावं लागेल का ही मालमत्ता माझी आहे. वक्फ बोर्डला कोणत्याही कागदपत्र पुरावा द्यायची गरज नव्हती, फक्त तो हक्क सांगू शकत होता. पण जी प प्रायव्हेट मालमत्ता आहे त्या प्रायव्हेट मालमत्तेच्या मालकाला ती सिद्ध करावं लागत होतं की ही मालमत्ता माझी आहे, त्याला डॉक्युमेंट तिथे सादर करावं लागत होते आणि हे डॉक्युमेंट सादर करून ही मालमत्ता माझी ही ती सिद्ध करण्याची जबाबदारी त्या मालमत्तेच्या मालकाची होती. वक्फ बोर्डवर कोणत्याही प्रकारची लायबिलिटी किंवा जबाबदारी नव्हती. दोन हजार तेरामध्ये यू पी ए सरकारने वक्फ कायद्यात असे काही बदल केले की केंद्रात मोदी सरकार आले नसते तर संसदेची जमिनी इतर मालमत्ताप्रमाणे वक्फची झाली असती, असं किरण रिजिजू यांचं स्टेटमेंट आहे. काँग्रेसच्या नेतृत्वातील यू पी ए सरकारने पाच मार्च दोन हजार चौदाला एकशे त्रेमुख तेवीस प्रमुख मालमत्ता वक्फ बोर्डला हस्तांतरित केल्या होत्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगदी आधी अल्पसंख्याक मतासाठी हे करण्यात आले होते. हे स्टेटमेंट ही किरण रिजिजू यांनी लोकसभेत केलेलं आहे. चला तर मग समोर ह्या वक्फबद्दल जाणून घेऊया. वक्फ हा एक अरबी शब्द आहे. वक्फ याच्यासाठी वापरला जातो. वक्फ हा शब्द म्हणजे दान करणे, म्हणजे धार्मिक दान जे असतं समजा मुस्लिमांमध्ये त्याला वक्फ असे म्हणतात. सामाजिक कार्यासाठी कोणतीही संपत्ती जर तुम्ही दान करत असाल तर ती वक्फ यांच्यामध्ये गिनल्या जाते. वक्फ हा अल्लाच्या नावाने पवित्र संपत्तीचे दान करणे हा शब्दाचा प्रथम खलिफा उमरच्या काळात वापरला गेला होता आणि आज समाजाला तर तो परत घेण्याची हेतूशिवाय म्हणजे समाजाला जर एखादी संपत्ती दिली तर परत घेण्याचा कोणत्याही प्रकारचा हेतू नसेल तर ती कल्याणासाठी दिलेली मालमत्ता आहे, याला वक्फ असे म्हणतात. देणगी खूप महत्त्वाची आहे, पण एखाद्या दुसऱ्याची मालमत्ता किंवा खाजगी मालमत्ता तुम्ही दान करू शकत नाही दुसऱ्याची, किंवा सरकारी मालमत्ताही दान करू शकत नाही. वक्फ बोर्ड म्हणजे काय हे समजून घेण्याचे बघा. वक्फ बोर्ड म्हणजे काय, अल्लाह आणि इस्लामच्या नावावर धर्मदाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ होय. तुम्हाला वक्फचा हा अर्थ सांगितला. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपात असू शकते. मुस्लिम कायद्याद्वारे मान्यताप्राप्त धार्मिक आणि धर्मदाय हेतूसाठी मालमत्तेचे कायमस्वरूपी समर्पण म्हणजे वक्फ होय. आता वक्फ बोर्ड त्याचे कार्य बघतो.
वक्फ बोर्ड कसे घालते? वक्फ बोर्ड देशभरात जिथे ते कब्रिस्तान, तिथे कुंपण घातलेले, बघा जर एखादं कब्रिस्तान असेल तिथे कुंपण घालते, ते कुंपणच्या आजूबाजूची जागा आहे ती ताब्यात घेऊन ती वक्फ बोर्डची संपत्ती आहे असं जाहीर करते. आणि वक्फ बोर्डला एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यानुसार, बघा तुम्हाला आताच म्हणलं तसं चा कायद्यानुसार जर वक्फ बोर्डला जमिनीचा हक्क मालमत्ता आहे असे वाटत असेल तर ती ही जमीन वक्फची कशी नाही हे स्पष्ट करण्याची जबाबदारी जमिनीच्या खरी मालकावर असेल. बघा मी तुम्हाला म्हटलं होतं आत्ताच का जर कधी ती जमीन जर वक्फ बोर्डने जर एखाद्या जमिनीवर दावा सांगितला तर ती वक्फची नाही ही सांगण्याची जबाबदारी त्या जमिनीच्या मालकाची असेल. त्याला ते कागदपत्र वगैरे न्याय ट्रिब्यूटमध्ये सादर करून ती मालमत्ता कशा प्रकारची माझी ही सिद्ध करण्याची जबाबदारी त्याची आहे. आणि याचमुळे काय दुरुपयोग ह्या कायद्याचा असा व्हायचा का एखादा गरीब माणूस असायचा किंवा जुना असायचा, ज्याची सत्तर नव्वद शंभर वर्षापासून तो एका ठिकाणी राहायचा, वास्तव्यात असायचा, पण त्या वास्तव्याचा त्याचा कोणत्याही आपले जुने गरीब लोक आहेत त्यांच्याकडे वास्तव्याचा कोणताही पुरावा नसायचा किंवा त्या घराचा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नसायचा, तर ती ही मालमत्ता सिद्ध करण्यासाठी अक्षम असायची आणि ही मालमत्ता वक्फ बोर्ड घ्यायचे, वक्फ बोर्ड त्याच्यावर ताबा करतोय अशी आरोप आजकाल खूप सारे होत आहेत. चला तर मग वक्फ बोर्ड कोणत्याही खाजगी मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही हे एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यामध्ये दिलेलं होतं, पण त्याचा दुरुपयोग खूप झाला असा लोकांचे त्याच्याबद्दल आक्षेप आहेत. वक्फ मंडळात कोण असू श असतं? बघा वक्फ मंडळात कोण असतं? एक राज्य सरकार. बघा वक्फ मंडळ हे जर मुस्लिम कायदा असला किंवा मुस्लिमांनी नेमलेली संस्था असली तरी याच्यावर नेमलेले अधिकारी किंवा अध्यक्ष हे सरकार नियुक्त असतात. या मंडळामध्ये राज्य सरकारने ठरवलेला एक अध्यक्ष आणि दोन सदस्य असतात. त्यात मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार आणि मुस्लिम न नगररचनाकार व मुस्लिम वकील असतात. बघा मंडळाकडे मालमत्तेचा हिशोब ठेवण्यासाठी एक सर्वेक्षण आयुक्त देखील असतो व सदस्याचा कार्यकाळ पाच वर्ष असतो. राज्य सरकार उपसचिव अधिकारी म्हणजे एखाद्या I S अधिकाऱ्याची नियुक्ती सरकार तिथे करते. बघा जसं महानगरपालिकेमध्ये सी ओ असतो, जसा जिल्हा परिषदला सी ओ असतो, तसं वक्फ बोर्डमध्ये एक I S अधिकाऱ्याची नियुक्ती राज्य सरकार करत असते आणि वक्फ बोर्डच्या कार्यावर नियंत्रण ठेवण्याचा त्यात सरकारचा हेतू असतो. बघा वक्फ बोर्डच्या रचनेत कोणते बदल करण्यात आले? बघा वक्फ बोर्ड कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम नऊ ते चौदामध्ये बदल करून दोन महिला सदस्यांचा समावेश करण्यात आला. याच्या अगोदर कोणत्याही प्रकारची महिला सदस्य वक्फ बोर्ड सदस्य होऊ शकत नव्हती. आता दोन महिला सदस्य असेल. गैरमुस्लिम, सगळ्यात मोठा वादविवादीचा मुद्दा हाच आहे की गैरमुस्लिम, याच्यामध्ये गैरमुस्लिमांचा समावेश असणार आहे. हा सगळ्यात मोठा वादाचा मुद्दा आहे याच्यामधला, यांच्यामध्ये गैरमुस्लिमांचा समावेश असणार आहे आणि गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश केला जाईल हीच सगळ्यात मोठ्या कळीचा मुद्दा असणार आहे. शिया आणि सुन्नी यांच्यासह मागास मुस्लिम सदस्यही असतील. बघा पहिले काय असायचं, फक्त शिया आणि सुन्नी म्हणजे जे मुस्लिम धर्मामध्ये सहा ते सात वेगवेगळ्या प्रकारच्या जाती येतात, त्यातली शिया आणि सुन्नी हे प्रमुख जाती आहेत. ते दोन मुस्लिमांच्या दोन वेगवेगळ्या अंश आहेत. त्या दोन अंशांमध्ये शिया आणि सुन्नीमध्ये सगळ्यात जास्त समुदाय जे असतील तेच वक्फ बोर्डमध्ये यायचे. पण याच्या अंतर आता मागास जे मुस्लिम आहेत म्हणजे जे अन्सारी वगैरे आहेत हेही त्यांच्या याच्यामध्ये नियुक्ती होईल. बोहरा आणि आगाखानी यांच्यासाठी एक वेगळं वक्फ बोर्ड नियुक्ती केला जाईल. आता बोहरा आणि आगाखानी पहिले एकाच ह्याच बोर्ड वक्फ बोर्ड अंतर्गत येऊ शकत होते, पण बोहरा आणि आगाखानी यांच्यासाठी वेगळं वक्फ बोर्डची नियुक्ती आता इथून पुढे केली जाणार आहे. केंद्र सरकार केंद्रीय वक्फ कौन्सिलमध्ये तीन खासदार. बघा याच्या अगोदरही तीन खासदार होते, पण याच्या अगोदर जे तीन खासदार नेमले जायचे ना ते म्हणजे ते नेमले जायचे मुस्लिम व्यक्ती म्हणूनच, पण इथून पुढे गैरमुस्लिम व्यक्तीची नेमणूक याच्यामध्ये केल्या जाईल. त्याच्यामधले दोन लोकसभे आणि एक राज्यसभा. बघा तुम्हाला क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतो का वक्फ बोर्डवर लोकसभेतून किती खासदार नियुक्त केले जातात आणि राज्यसभेतून किती खासदार नियुक्त केले जातात किंवा विधिमंडळातून किती आमदार नियुक्त केले जातात. तर तुम्हाला ह्या क्वेश्चनचं आन्सर आत्ताच तुम्ही लक्षात ठेवून घ्या. लोकसभेतून दोन खासदार नियुक्त केले जातात आणि राज्यसभेतून एकाची नियुक्ती वक्फ बोर्डवर केली जाते. बघा वक्फ बोर्डच्या रचनेत कोणते बदल करण्यात आले? कॅग किंवा सरकारने नियुक्त केलेले ऑडिट वक्फ मालमत्तेचे ऑडिट करतील. बघा पहिले त्यांची मालमत्तेचं ऑडिट एक साधी एजन्सी किंवा साध्या सरकारने नेमलेले व्यक्ती करायचे, पण आता इथून पुढं एकशे अठ्ठेचाळीसनुसार भारत सरकारचा जो कॅग अधिकारी आहे तो वक्फ बोर्डचे नियंत्रण आहे, त्याच्यामधले जे आर्थिक व्यवहार आहे त्यांच्या व्यवहारांचे ऑडिट करेल आणि मालमत्ता संरक्षणासाठी राज्य सरकार. बघा पहिले आयुक्त असायचं, संरक्षण आयुक्त, ह्याच्या जागी आता जिल्हाधिकारीची नियुक्ती असेल. म्हणजे जिल्हाधिकारी ठरवेल की ही जमीन आता वक्फ बोर्डची आहे की नाही. आता न्यायालय ट्रिब्यूटमध्ये न जातात पहिले जिल्हाधिकारी जाईल आणि जिल्हाधिकारी जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत त्या मालमत्तेचे कोणतेही आर्थिक व्यवहार किंवा आर्थिक लाभ वक्फ बोर्डला घेता येणार नाही. जिल्हाधिकारी कोणत्याही मालमत्तेचे रूपांतर सरकारी मालमत्तेत करू शकतात. बघा वक्फ बोर्डच्या रचनेत कोणते बदल करण्यात आले? बघा जोपर्यंत जिल्हाधिकारी कोणत्याही बघा आत्ताच तुम्हाला जी गोष्ट सांगितली ते ठेवू शकणार नाही किंवा कागदपत्राशिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ बोर्ड म्हणून गणली जाणार नाही. उदाहरणार्थ वक्फ नाव नसतानाही मस्जिदी वक्फ बोर्ड होत्या. बघा आजूबाजूच्या आपल्या सगळ्या मस्जिदी त्या वक्फ बोर्ड अंतर्गत येतात, पण इथून पुढं जर त्या वक्फला दान केलेले नसतील किंवा त्यांची मालमत्तेची नोंदणी वक्फ बोर्ड कायद्यानुसार झालेली नसेल तर त्या वक्फ बोर्ड म्हणून आज इथून पुढे कोणत्याही प्रकारची त्यांची मोजमाप होणार नाही. बघा वक्फ बोर्डच्या रचनेत कोणते बदल करण्यात आले? कलम चाळीस संपले या अंतर्गत बघा जे वक्फ बोर्ड कायद्याचे कलम चाळीस होते त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की कोणत्याही मालमत्तेवर वक्फ बोर्ड ताबा सांगू शकतो आणि वक्फ बोर्डने जर एखाद्या मालमत्तेवर ताबा सांगितला तर त्या मालमत्तेच्या मालकाची अशी जबाबदारी असेल की ही मालमत्ता वक्फ बोर्डची नसून माझी आहे आणि न्यायाधीश ट्रिब्युनमध्ये सिद्ध करण्याची जबाबदारी ही त्याची असायची. वक्फ न्यायाधिकाऱ्याच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकत नाही. नवीन कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर कोणतीही सरकारी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केली गेली असेल तर ती यापुढे वक्फ मालमत्ता राहणार नाही. बघा याच्या वक्फ बोर्ड विरोधात पाच याचिका आल्या होत्या आणि या याचिकांमध्ये काय मागण्या होत्या? भारतीय, मुस्लिम, जैन, शीख अशा सर्व अल्पसंख्याकांना धर्मादाय ट्रस्ट आणि विश्वासासाठी एकच कायदा असावा. वेगवेगळे बघा सगळ्या धर्मांसाठी एकच ट्रस्ट असावा आणि एक कायदा असावा. वेगवेगळ्या धर्मासाठी वेगवेगळे ट्रस्ट आणि वेगवेगळे कायदे असावे नसावे असं ह्या याचिकांमध्ये म्हणल्या होत्या आणि ह्या याचिका लागल्या होत्या उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि याच्या विरोधात पंधरा मुस्लिम अभियुक्तही होते. धार्मिक आधारावर कोणतेही न्यायाधिकरण नसावे आणि वक्फ मालमत्तेचा निर्णय वक्फ ट्रिब्यूट नव्हे तर नागरिक कायद्यानुसार घेतला. बघा मी आताच तुम्हाला म्हटलं की जर कोणत्याही व्यक्तीला जर कधी समजा ते एखाद्या मालमत्तेचा जर दावा सिद्ध करायचा असेल, ही मालमत्ता माझी वक्फ बोर्डची नाही, तर त्याला वक्फ बोर्डच्या न्याय ट्रिब्यूनमध्ये जावं लागायचं आणि त्याच्या कोण त्याचा निर्णय कोणत्याही जिल्हा न्यायालय, महसुली न्यायालय किंवा न्यायाधिकरणामध्ये त्याच्या विरोधात जाता येत नव्हतं. न्यायाधिकरणाचा निर्णय हा अंतिम असायचा. सरकार मस्जिदमधून काही कमाई करत नाही. बघा सरकार जर म तिथे अधिकारी नेमतंय, व्यक्ती नेमतंय, त्यांचं ऑडिट करतंय आणि तिथून कोणतीही कमाई घेत नाही तर सरकारला अधिकार आहे का तिथलच्या आर्थिक व्यवहारांवर सरकारने नियंत्रण करायला हवं.
मुस्लिम समुदायातील विविध वर्गांचा म्हणजे शिया, बोहरा मुस्लिम आणि मुस्लिम महिलांचा समावेश असावा या याचिकेमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला होता आणि मागणी केली होती याचिकांमधून, ज्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत. बघा, विधेयकात नक्की काय म्हटलं आहे? विधेयकात म्हटले आहे की जर कोणत्याही मालमत्तेची नोंदणी कायद्याने ठरवलेल्या पद्धतीने केली गेली नाही तर वक्फ सुधारणा कायद्याच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून, बघा, जर एखादी मालमत्ता आहे जर त्याची जर वक्फ बोर्ड कायद्यानुसार जर त्या मालमत्तेची नोंदणी म्हणजे सरकारी नोंदणी जर झालेली नसेल तर सहा महिन्याच्या आत ती मालमत्ता सरकार जमा होईल आणि त्याचे सहा महिन्यापर्यंत सरकार हे हा कायदा लागू झाल्यानंतर त्यांना मुभा देणार आहे की ही मालमत्ता सरकार नोंदणी करून घेणे आणि जर कोणत्याही प्रकारचे कागदपत्र वक्फ बोर्ड जर कधी प्रूव्ह करू शकला नाही तर ती मालमत्ता सरकारी मालमत्ता म्हणून घोषित करण्यात येईल. सरकार मदरशा, बघा, सगळ्यात जास्त समजा आता समजा ज्यांचा ह्या कायद्यापासून भीती आहे किंवा जो विरो विरोधक आहेत, समजा या कायद्याला विरोध करणारी एक एक असतात सत्ताधारी आणि एक असतात विरोधक. विरोधकांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. सरकार मदरशांना लक्ष्य बनवत आहे. आता वक्फची मालमत्ता ताब्यात घेतली जाणार. मुस्लिमांच्या जमिनीचा निर्णय अधिकारी घेतील. बिगर मुस्लिम व्यक्ती वक्फ बोर्ड चालवतील. बघा, ही सगळ्यात मोठी व्यक्ती आहे, ही सगळ्यात मोठी कन्सेप्ट आहे. बिगर मुस्लिम व्यक्ती वक्फ बोर्ड चालवतील आणि सरकार मदरशांना लक्ष बनवतील. मदरसे का लक्ष बनवतील? कारण का भरपूरसे मदरसे असे आहेत का जे सरकारी जमिनीवर आहेत आणि हे सरकारी जमिनीवर मदरसे असल्यामुळे जर यांची कोणत्याही प्रकारची वक्फ बोर्डला जर कधी त्यांचं कागदपत्र आणि सरकार ती जागा वक्फ बोर्डची सिद्ध करता आली नाही तर ती जमीन सरकारी होऊन जाणार आणि सरकार त्याच्यावर ताबा घेऊ शकतो. बघा, लो लोकसभेमध्ये याच्या विरोधात बोलताना वेळेस हे विधेयक महात्मा गांधींचा आदर्श घेऊन, म्हणजे असं अझरुद्दीन ओवैसींना असं म्हणलेलं आहे, एम I एमचे अध्यक्ष यांनी महात्मा गांधींचा उल्लेख करून हे हा विधेयक पूर्ण फाडून टाकला. त्यांनी काय म्हटलंय आपण बघूया. हे लोकसभेतले चित्र आहे त्यांनी फाडल्याचे. त्यांनी म्हटले जेव्हा महात्मा गांधीसमोर असा एक कायदा आणला गेला, बघा महात्मा गांधीसमोर जो कायदा समजा स महात्मा गांधींना मान्य नव्हता आणि तो त्यांच्यासमोर आणला गेला तेव्हा त्यांनी म्हटले होते की मी तो कायदा मानत नाही, तो मी फाडून टाकेन. बघा, महात्मा गांधींनी स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिशांनी जे कायदे आणले होते जे महात्मा गांधींना मान्य नव्हते, फॉर एक्झाम्पल रोलेट ॲक्ट वगैरे ते मान्य नव्हते, तर ते महात्मा गांधींनी फाडून टाकले होते. याचा संदर्भ देत अझरुद्दीन ओवैसींनी तो कायदा फाडून लोकसभेत फेकला गेला. चला तर मग समोर जे कायदेतज्ञ आहेत मुस्लिममधले कुल माजी कुलगुरू आहेत, अनेक वक्फ बोर्ड पाचशे सहाशे वर्ष जुने आहेत, त्यांची अशी भीती आहे का जर समजा जे पाचशे सहाशे वर्षापासून ज्या जमिनी वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे, म्हणजे सोळाशे आणि ब्रिटिश काळापासून ज्या वक्फ बोर्डच्या ताब्यात जमिनी आहेत त्या प सगळ्या जमिनीचे कागदपत्र वक्फ बोर्डकडे असू शकत नाही. याच्यामुळे सरकार काय करेल, वक्फ बोर्डच्या ताब्यातली जी नऊ लाख एकर जमीन आहे त्यातली बहुतांश जमीन सरकार बळकावेल अशी मुस्लिम कायदेतज्ञाची एक शंका आहे. मुस्लिमांना भीती आहे की त्यांचे कब्रस्ताने, मस्जिदी आणि शाळा आता कायदेशीर वादात अडकतील. म्हणजे जर ज्या शाळा आहेत त्यांच्या जर सरकारी नोंदणी झालेली नसेल किंवा समजा कब्रिस्तान आहे त्यांच्या जर कोणत्याही प्रकारच्या नोंदणी झालेल्या नसेल वक्फ बोर्ड कायद्याअंतर्गत तर सरकार त्यांच्यावर ताबा सांगू शकतो किंवा ते कोणत्याही प्रकारच्या न्यायालयाच्या याच्यामध्ये अडकू शकतात आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जर त्या अडकल्या तर तिथे कोणत्याही प्रकारच्या आर्थिक आणि कोणत्याही प्रकारच्या गतिविधी करता येणार नाही या कायद्यानुसार.
या बदलासह जिल्हाधिकारी राज सुरू होईल आणि ते स्वतःच्या इच्छेनुसार ठरवतील की कोणती मालमत्ता वक्फची आहे की नाही. बघा, या कायद्याअंतर्गत जिल्हाधिकारी राज सुरू होईल आणि जिल्हाधिकारी ठरवतील. बघा, ह्यात पहिले काय तो कोण ठरवायचं, वक्फ बोर्डचं ट्रिब्यून ठरवायचं, न्यायाधिकरण ठरवायचं. आता जिल्हाधिकारीतून पूर्व ठरवेल आणि हीच भीती भरपूर जिल्हाधिकाऱ्यांना जे मुक्त अधिकार दिले आहे ही भीती मुस्लिम लोकांमध्ये आणि मुस्लिम स्कॉलरमध्ये आहे. बघा, या विधेयकाच्या विरोधात पाच व्यक्तींनी खूप चांगल्या प्रकारे भाषण केलं आहे. ते अझरुद्दीन ओवैसी आहे, अरविंद सावंत, इम्रान मसूद, गौरव गोगोई आणि राजीव रंजन याच्या विरोधात लोकसभेमध्ये यांनी विरोधकांकडून मत मांडली होती. याच्या विरोधात वक्फमध्ये गैरमुस्लिमांचा समावेश होईल ही सगळ्यात मोठी याच्यामधली हे आहेत विरोधकांकडून सांगितले गेले की गैरमुस्लिमांचा समावेश नसावा. याच्या विरोधात त्यांनी तर्क देताना असं सांगितलं होतं की राम मंदिर ट्रस्टमध्ये जर एखाद्या मुस्लिम व्यक्तीची नियुक्ती होऊ शकते का, तसं आमच्या याच्यामध्ये तुम्ही हिंदू व्यक्तीची नियुक्ती करू नये, हिंदूंना आमच्यावर हवी होऊ देऊ नये, असा हा त्यांचा दावा आहे. बघा, जे समाजसुधारक आहे मुस्लिम वर्गामधले आणि जे प्रतिष्ठित स्कॉलर लोक आहेत, many Muslim scholar and activist contend that a my mismanagement and corruption are the rife within a waqf board leading to a low revenue and generation. बघा, वक्फ बोर्डची जी नऊ लाख एकर जमीन आहे त्याच्यामधून सोळा हजार कोटीचं वार्षिक उत्पन्न होऊ शकतं, पण सध्याच्या घडीला दोनशे कोटीचंच उत्पन्न होत आहे. म्हणून वक्फ बोर्डमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होत आहे आणि भ्रष्टाचार हटवलाच पाहिजे असं जे मुस्लिमांमधले स्कॉलर म्हणजे जे समाजसुधारक आणि जे ॲक्टिव्हिस्ट आहेत, जे समाजसेवक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यातला तो भ्रष्टाचार आहे तो कमी केलाच गेला पाहिजे, हे त्यांची बाजू आहे. बघा, वक्फ बोर्ड संशोधन विरोधात बोलताना तरुण गोगोई असं बोलले होते की जर कधी तुम्ही आज वक्फ बोर्ड म्हणजे मुस्लिमांच्या जमिनांविरोधात बोलतायत, उद्या आदिवासी जमीन ज्या आदिवासी ॲक्ट आहेत किंवा ज्या वेगवेगळ्या धर्माचे जमिनी अधिग्रहण आहेत त्यांच्या विरोधात ती बोलून आणि सरकार त्या जमिनीवर ताबा सांगू शकतो भविष्यामध्ये, अशी चिंता तरुण गोगोई यांनी व्यक्त केलेली आहे. लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड संशोधन बिल, बघा तुम्हाला क्वेश्चन कशा प्रकारे येईल का लोकसभेमध्ये संशोधन बिल ज्यावेळेस मांडलं गेलं होतं त्यावेळेस कोणत्या बाजूने किती मत पडले, तर बघा सरकारच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मत पडलेले आहेत आणि विरोधकांच्या बाजूने दोनशे बत्तीस मत पडले. विरोधकांचे एकही मत याच्यामध्ये फुटलेलं नाही, विरोधकांचे पूर्ण मत दोनशे बत्तीस व्यवस्थितरित्या पडलेले आहे. पाचशे वीस संसदांनी याच्यामध्ये म्हणजे जेवढे पण संस सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यांनी या विधेयकामध्ये वोटिंग केलेली आहे. बघा, वक्फ बोर्ड संशोधन बिल ज्यावेळेस राज्यसभेमध्ये गेलं त्यावेळेस राज्यसभेमध्ये याच्या पक्षामध्ये एकशे अठ्ठावीस वोट पडलेले आहेत आणि यांच्या विरोधात पंच्याण्णव वोट पडलेले आहेत आणि हे राज्यसभेमध्ये पास झालेले आहे. आणि बघा, तुम्हाला ह्या जमिनी त्याच्याबद्दल मी बोलत होतो, जमिनीचा एकदा संदर्भ देतो. बघा, तेहतीस लाख हेक्टर जमीन ही ही आहे रेल्वेची, म्हणजे रेल्वे पटऱ्या, रेल्वेच्या आजूबाजूची जमीन, रेल्वे स्टेशन वगैरे हे सर्व धरून सगळ्यात जास्त संपत्ती भारतातली ही आहे रेल्वेकडे. बघा, हाही क्वेश्चन याच्यातून निर्माण होऊ शकतो की भारतातली सगळ्यात जास्त जी संपत्ती आहे, सार्वजनिक संपत्ती सगळ्यात जास्त कोणाच्या ताब्यात आहे, ती आहे रेल्वेच्या ताब्यात. तेहतीस लाख एकर जमीन रेल्वेच्या ताब्यात आहे. त्याच्यानंतर आहे आर्मीच्या ताब्यात, म्हणजे आपली भारतीय सेना यांच्या ताब्यामध्ये सतरा लाख एकर जमीन आहे. याच्या अंतर्गत भारतीय सैन्याने वेगवेगळे कॅम्पस उभारलेले आहेत. बघा, तुमच्या शहरांतर्गत म्हणजे औरंगाबाद, नाशिक, पुणे अंतर्गत जे कॅन्टोन्मेंट बोर्ड असतात ते ज्या जमिनी आहेत त्या आर्मीच्या आहेत, त्या सतरा लाख एकर आहेत. आणि त्यांच्यानंतर येतो वक्फ बोर्ड, वक्फ बोर्डच्या नऊ पॉईंट चार लाख एकर म्हणजे नऊ पॉईंट चार लाख म्हणजे दिल्लीचा जेवढा एरिया येतो तेवढ्या एरियाच्या जमिनी भारतभर वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे. वक्फ बोर्ड विधेयक पास झाल्यानंतर एन डी एच्या सर्व पक्षांनी याचा विजय साजरा केला गेला. एन डी एचा कोणताही याच्यातून फुटला गेला नाही. ज्यावेळेस मोदी सरकार स्थापनेच्या वेळेस जेवढ्याही एन डी एच्या सदस्यांनी रामविलास पासवान झा रामविलास पासवानचा मुलगा झाला म्हणजे पासवान पार्टी झाली, आपली टी डी पी झाली, जे डी यू झाली, शिवसेना शिंदे गट झाला, अजित पवार गट झाला, यांनी प्रत्येकाने या विधेयकाच्या स सन्मानार्थ मोदी सरकारला लोकसभेमध्ये साथ दिलेली आहे. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया कळवा. तुम्हाला या संदर्भात जर अजून वेगवेगळे असेच जर कधी टॉपिकवर म्हणजे जे करंटला चालू आहे तशा टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल तर आम्ही चांगल्या प्रकारे तयार करण्याचा प्रयत्न करू. याच्यातल्या त्रुटी जर तुम्हाला काही वाटत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, आम्ही त्या त्रुटींवरही काम करण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद.